मनपा निवडणुकीमध्ये काँग्रेसनं एमआयएमकडे जाऊ नये अशा प्रकारची चर्चा आता होती आहे. काँग्रेस नेत्यांनी स्वतःची ताकद ओळखावी. चंद्रकांत खैरे यांनी मविआला हा घरचा आहेर दिलाय. शिवसेना युबीटीचाच महापौर होणार असं खैरे म्हणतात आणि त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
महापालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर म्हणजे हा शिवसेनेचा गड होता, मात्र आता शिवसेनेचं विभाजन झालंय आणि या सगळ्यात आता या शहरावर नक्की कुणाचा झेंडा फडकणार याबाबत चर्चा आहे, उत्सुकता आहे. या सगळ्याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे साहेब आहेत. खैरे साहेब, आतापर्यंत तुमचा भगवा एक हाती घेऊन तुम्ही फिरत होते,
आताही आहे, आताही राहणार. संभाजीनगरची जनता खूप प्रामाणिक आहे, जी बाळासाहेबांना मानते, जी उद्धव साहेबांना नेतृत्व मान्य करते आणि ते कुठेही गद्दारी त्यांना आवडत नाही. जी गद्दारी मागे केली असेल तर ती आता त्यांना निवडणुकीमध्ये दिसून येईल की आपण गद्दारी गद्दारी केली, चूक झाली. संभाजीनगरच्या मतदारांनी आपल्याला त्या ठिकाणी कधीच थारा दिला नाही. हे आत्तापासून झाले आहे. आधी पहिल्या महानगरपालिकेत पंधरा नगरसेवक फुटले होते अठ्ठ्याऐंशीला. त्यावेळेस फुटल्यानंतर मग काय आमचे सगळे कार्यकर्ते बिथरलं, काय होईल काय होईल. पण नव्वदला माझी निव पहिली विधानसभेत निवडणूक आली आणि त्यामध्ये हे जे फुटले होते त्यांच्या पंधरा पंधरा पेक्षाही जास्त, म्हणजे तुम्हाला पाच पटी, चार पटी, सहा पटी अशा मताने मला निवडून दिलं लोकांनी. मग कुठे गेलं ते? हे सगळे पडले.
नाही पण या जनतेने तुम्हाला विधानसभेत नाकारलंय, लोकसभेत नाकारलंय, मग महापालिकेत जवळ का करतील?
करतील ना ते, त्याचं कारण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणाचं काम कोण करतंय?
का का
बाळासाहेबांनी सांगितलं बरोबर नाही, शिवसैनिक करतो. आणि शिवसैनिक त्या ठिकाणी म्हणजे खरोखर तुम्हाला सांगतो की जो प्रामाणिकपणे काम करतो, लोकांचं काम करतो, लोकांना मदत करतो, हे आम्ही शिकलेलो आहे.
तुमच्यातलंच म्हणजे तुम्ही तीन पक्षांची Mahavikas Aghadi, त्यातले काही लोक एमआयएमकडे गेले होते असंही कळतंय.
नाही, आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं ना, Mahavikas Aghadi ने त्या ठिकाणी कशा करता करायचा? आपल्याकडे काय माणसं नाही का? आपल्याकडे काय पक्ष नाही का? तीन आपल्या भरपूर झाले. आणि
नाही पण तुम्ही गेला नसाल, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहेच ना.
नाही गेले असेल तरी त्यांना त्यांना कळत नाही त्या काँग्रेसच्या काही लोकांना. अरे म्हटलं मुसलमानाच्या मध्ये तुमचे गेले, मुसलमान तुम्हाला आता मानत नाही, यमानला मानते, तुम्ही तुमची वोट बँक परत वापस मिळवा ना, कशाला त्या यमामला बोलवायचं? नाही आता.
Zee चोवीस तास.